सर्वांना नमस्कार. आज थोडं कोल्हापूर किंवा महाराष्ट्रामध्ये जे काही पावसानं थैमान घातलेलं आहे, थोडंफार काम पण होतं माझं आणि खूप दिवस झालं बाहेरचा नॅचरल व्लॉग जो आहे तो बनवलेला नव्हता. सो आता जर आपण निसर्गाच्या सानिध्यात जाणार होतो, कोल्हापूरला जाऊन आपलं जे काही साहित्य आहे ते आपल्याला घेऊन यायचं आहे. सो जाता जाता आपल्याला एक निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे की कशा पद्धतीनं आपलं आता कोल्हापूरची पूरस्थिती आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. सो चॅनलवर बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे काही पावसाचं दृश्य आहे, एकंदरीत महापूरचं संकट आमच्या जिल्ह्यावरती आलेलं आहे. सांगली, कोल्हापूर ह्या भागामध्ये जोरातच आता विषय झालेला आहे. त्याच पद्धतीने तुमच्या पण जिल्ह्यामध्ये झालेला असेल तर सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आता आपण जाणार आहोत डायरेक्टली कोल्हापूरला. जाता जाता काही दृश्य दाखवतोय, आवडले ते नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशा पद्धतीने आमचे छोटे छोटे गँग आमच्या घरातील ते पण म्हणत होते येतो, पण मी म्हणलो नको, पाऊस जास्त आहे. हे बघा, हॅलो, हाय. त्याची मम्मी म्हणते जवळ जाऊ नका. ओके, नो प्रॉब्लेम, चलो बाय बाय बाय. बघा आमच्या घरातील नवीन, आमच्या घरातील नवीन बघा बाळ, कसे वाटते तुम्हाला? आवडतेत ना? येस. आईच्या कुशीतली उभी वेगळीच असते आणि त्यामध्ये एक वेगळीच माया असते, एक वेगळीच उब असते. त्याचंच एक उत्तम उदाहरण आलेलं आहे छोटंसं बघा. अरे बापरे. आता तुम्हाला मी आमच्या घराच्या बरोबर बॅक साईड दाखवतोय. कॅनॉन बघू शकताय तुम्ही, पूर्ण भरलेला आहे कॅनॉन, जवळजवळ पन्नास फूट खोल आहे आणि पूर्ण हिरवाई बघा बॅक साईड, हिरवी चादर पसरलेला हा निसर्ग आणि पावसाचा आस्वाद. आणि हा कॅनल पूर्ण भरलेला आहे पन्नास फूट. हा निसर्ग आमचा आणि आम्ही निसर्गाचा. काय योगायोग बघा, आम्ही जात असताना आम्हाला आमच्या इथे डेली एअरपोर्ट आहे जवळच एक किलोमीटरच्या अंतरावरती, आणि हे विमानाचा सद एक उत्कृष्ट नजराणा मला दिसला आणि तो आमच्या कॅमेऱ्यामध्ये शूट झाला. तुम्ही बघू शकताय विमान कशा पद्धतीने आलेलं आहे. डेली दोन ते तीन विमान आमच्या गावातून हे जातच असतात. सकाळी साडे अकराच्या दरम्यान एक असतंच असतं विमान, कितीही पाऊस असू दे आणि कितीही दौरा असू दे. सो अशा पद्धतीनं विमानाचा एक नजराणा छानपैकी ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आम्हाला दिसला, हे आमचं नशीबच म्हणायचं. सो आम्ही पुढं आता निघालो होतो आणि निघता निघता एअरपोर्टच्या साईटून जेवढ्या काही हे आहेत, ज्या काही त्यांच्या भिंती आहेत, त्या भिंतीच्या साईटनं पूर्ण जात असताना हा नजरा नजराणा आहे. याच्यामध्ये एअरपोर्टच्या साईडच्याच हे सगळं कव्हर आहे आणि गेले कित्येक वर्ष झालं, आम्ही सोळा वर्ष झालं इथूनच आमचा प्रवास करत असतो. पुढे आम्ही गेलो डायरेक्टली जिथं याचं आर्मीचं सेंटर आहे, त्या आर्मी कोल्हापूर आर्मीचं मेन सेंटर जे आहे त्या आर्मीची भरती जी होती तुम्हाला माहीतच असेल कदाचित, ए आर ओ भरती वगैरे होते. त्या एरो ए आर ओच्या भरतीच्या जवळूनच आम्ही कोल्हापूरच्या दिशेनं जात होतो आणि जाता जाता हे आर्मीचं कॅन्टीन आहे आणि पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकताय इथं टेंबलाबाई मंदिराचं एक पाळणा आणि जे काही आज आता श्रावण महिन्यामध्ये जे यात्रा होणार आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि इथं महादेवाचं उत्तम मंदिर आहे आणि हे आर्मीचं मेन सेंटर कोल्हापूर सेंटर असून आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यानंतर तुम्हाला थोड्याच वेळात दिसेल ते म्हणजे जिथं आर्मीचं डॉक्युमेंट चेकिंग जिथं होतं ते आर्मीचं डॉक्युमेंट चेकिंग करतेलं सेंटर, म्हणजे जिथून आपण आर्मीच्या डॉक्युमेंट चेकिंगसाठी एंट्री करतो तो एंट्री करत्याला भाग बघू शकता. हा हा परफेक्ट इथूनच आपण तिथं डॉक्युमेंट चेकिंग केलं जात आहे. पुढे गेल्यानंतर कोल्हापूरच्या पुराच्या दिशेनं आम्ही गेलेलो. नंतर जाता जाता आम्हाला जे काही कमला कॉलेज, ताराराणी कॉलेज म्हणतात, फक्त कोल्हापूर जिल्ह्यातली एकमेव असं सर्वात जास्त महिला मुली इथे शिकतात.
आता इकडे इकडे दाखव.
अतिशय उत्तम कॉलेज आहे. याच कॉलेजमध्ये मी महिला स्वसंरक्षण स्वसंरक्षणाचे ट्रेनिंग इथं महिलांना आणि लहान लहान मुलींना सुद्धा गेले कित्येक वेळा दिलेलं माझा अनुभव आहे.
हा
थोडासा भूक लागलेली होती म्हणून आम्ही नाश्त्याला थांबलो. नाश्त्याला काय घ्यायचं म्हणून डायरेक्टली आम्ही आमचा आवडीचा विषय तो म्हणजे लोणी डोसा, आणि लोणी डोसा घेतला आम्ही.
फायनली आलो लोणी डोसा खायला. प्रणव, आता आम्ही खाणार आहोत लोणी डोसा. खूप दिवसानंतर आलेलो आहे आस्वाद घ्यायला. बघूया आता कसं आहे.
आणि लोणी डोशावरती ताव मारायचं म्हणून आम्ही सुरुवात केली आणि इतका उत्कृष्ट लोणी डोसा होता. डोसा हाऊस म्हणून राजारामपुरीमध्ये मिळतो, जनता बाजारच्या जवळ चाटे स्कूल जिथं आहे, चाटे स्कूलच्या बरोबर खालच्या बाजूला हा लोणी डोसा मिळतो. अतिशय उत्कृष्ट चव याची आहे, अक्षरशः लाईनच्या लाईन असते. आणि आम्ही हा फरशा पाडला, पूर्णपणे संपवून टाकलो आणि पुढे जायचं म्हणून आम्ही निघालो. Then आम्ही पुढे गेलो डायरेक्टली आपलं जे काही सी बी एस पासून पुढे जातो आपण विनस कॉर्नर करून खाले, इथंपर्यंत पावसाचा फटका, पावसाच्या पुराचं पाणी आलेलं आहे. Not a joke, तुम्ही बघू शकताय एवढं मोठं पाणी आहे. याच्यामध्ये मी बघितलं तर गुडघ्या एवढं पाणी असलेलं दिसून आलेलं आहे मला. याचं कारण अशा पद्धतीनं आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा किंबहुना महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये जे काही अतिक्रमण वगैरे झालेले आहेत किंवा नदीच्या भागांमध्ये मांस माणसांनी जे काही अतिक्रमण केलेले आहेत त्या अतिक्रमणामुळे किंवा त्याच पद्धतीनं जे काही कचरा वगैरे टाकतोय आपण कशा पद्धतीनंही ते जास्त प्रमाणात झाल्यामुळं, आणि दुसरी गोष्ट नदीकडे सुद्धा आपण आगेकूच केली, वेगवेगळ्या पद्धतीनं बांधकामं झाली मोठी मोठी, आणि त्या बांधकामाचं उत्तम उदाहरण म्हणजे कोल्हापूर सुद्धा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं इथं जे काही प्रदूषण होतंय, कचरा वगैरे असेल, बाकी सर्वच गोष्टी, त्याच्यामुळं ते पाणी अडवलं जातं, वेगवेगळ्या कारणांमुळे ते पाणी थांबलं जातं आणि ते पाणी शहराकडे वाटचाल करायला चालू करतंय. ह्या कोल्हापूर जिल्ह्यातला सीबीएस सीबीएसचा जवळचा दसरा चौक पासून ते अलीकडे शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज चौक जो आहे तिथपर्यंतचा हा इथं पाणी आलेला आहे. विचार करा, इथून नदीची जे काही एरिया आहे तो एक ते सव्वा किलोमीटर लांब आहे. एवढ्या लांब जर पाणी येत असेल तर तुम्ही निश्चित विचार करू शकताय की बाबा हे कोल्हापूर आहे का महापूर आहे आणि ह्या महापुराला कारणीभूत कोण आहे? तुम्ही जर बघायला गेलं तर दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीस ची पुनरावृत्ती होत असलेली आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये दिसून येते. विचार करा, एवढं जर शहराला पाणी येत असेल तर पुढे काय करायचं? पेपरला कसं जायचं सांगा आता या पोरांनी. रत्नागिरीला वगैरे पेपर आहेत उद्या, रोड बंद आहेत, कसं जायचं पेपरला? शेअर करा सगळीकडं, सर्वांनी शेअर करा, एवढी वाईट परिस्थिती आहे बघा. इथल्या पूरस्थितीचा आढावा घेऊन आम्ही मग म्हटलं हे काही खऱ्याचं नाहीये, इथं आमचे कोल्हापूर काय ऐकणार नाहीयेत. इथं स- महत्वाचं म्हणजे निसर्गाला मात करणाऱ्याच्या आयुष्यात लक्षात ठेवा कधीही यश भेटत नसतं. निसर्गापेक्षा कोणीही मोठा नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळं निसर्गावरती मात करायला चाललेल्या माझ्या जे काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांना विनंती आहे की बाबा निसर्गापेक्षा मोठं कोणीच नसतं. मग पुढं आम्ही गेलो डायरेक्टली रेल्वे स्टेशनपासून पुढे गेले सीबीएस स्टँडपासून डायरेक्टली म्हटलं की तावडे हॉटेलमध्ये सुद्धा, तावडे हॉटेलच्या एरियामध्ये सुद्धा खूप मोठा विळखा पाण्याचा आहे. आणि जाता जाता त्याच्या अलीकडच्या भागामध्ये जिथं पाणी साठलेलं होतं, जिथं जिथं पाणी साठलं तिथं तिथं आम्ही जात होतो. तुम्ही बघू शकता जाता जाता हा जवळजवळ एक किलोमीटरचा अंतर आणि हे कोल्हापुरातले खड्डे, कोल्हापूर महापूर आणि खड्डेपूर हे जर तुम्ही बघू शकताय, महाराष्ट्र शासनाची एस टी महामंडळाची गाडी नुसती उड्या मारतच चाललेली होती. बघायचं म्हटलं तर हे बघा कंडिशन बघा महाराष्ट्र शासनाची आपल्या गाडी जी काही एस टी महामंडळाची गाडी आहे, तुम्ही खड्डे सुद्धा बघू शकताय आमच्या कोल्हापुरातले. लक्षात घ्या, इथं राजकारण्यांच्या पायी इथं ग्रामीण भागातल्या माणसाची हाडं खिळखिळे बघा बघू शकताय, हाडेच खिळखिळे झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. पुढे आम्ही जात असताना आमची लाल परी संपल्यानंतर हिरवी परी आली, पिवळी परी आली, ती म्हणजे कर्नाटकची. तुम्ही बघू शकताय कंडिशन कर्नाटकच्या गाडीचं, कर्नाटकचा रोड, कर्नाटकची गाडी सगळं बघू शकता. त्याच पद्धतीने आम्ही डायरेक्टली आलो ताराराणी चौकामध्ये. हे आहे छत्रपती ताराराणी चौक, एक फेमस आणि करवीरच्या ज्या स्थापना केली करवीरची त्या या ताराराणी आहेत, छत्रपती ताराराणी. तिथून पुढे आम्ही डायरेक्टली ताराराणी चौकातून डायरेक्टली पुढे गेलो तावडेच्या भागामध्ये, जिथं खूप मोठा पावसाचा फटका असतो. दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार एकवीस असेल, पूर्णपणे पूर्णपणे एन एच फोर हायवे जो बंद केलेला होता तो या पुरामुळे सुद्धा बंद झालेला होता. आणि हे आहे कमान, आणि या कमानीच्या जवळ सुद्धा कसलं पाणी आलंय तुम्ही बघू शकताय.
हे जर कोल्हापूर सिटीला एवढ्या जवळ पाणी येत असेल तर याला जबाबदार कोण असेल हे तुम्हीच सांगायचं आहे आणि तुम्हीच फक्त. ठीक आहे. सो तुम्ही बघू शकता ही पाण्याची लेवल रोडपासून बरोबर दहा मीटरच्या अंतरावरती एवढं जर पाणी साठत असेल तर कदाचित हायवेपासून जाणारा कोल्हापूरचा रोड या येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये बंद होऊ शकतो. मग ह्याच पिढीमध्ये ह्याच पिरियडमध्ये जे काही पोलीस भरतीचे पेपर आहेत किंवा वेगवेगळे पेपर्स आहेत समाजातील विविध विद्यार्थ्यांचे, मग त्यांनी पेपरला जायचं कसं, शारीरिक चाचणीला जायचं कसं, हा विषय खूप महत्त्वाचा आता समाजापुढे तयार झालेला दिसून येतो. आणि ही आहे कोल्हापूरची परिस्थिती.
इथून नदी जवळजवळ एक किलोमीटरच्या अंतरावर असेल, एक किलोमीटरच्या अंतरावर हे पाणी इथं आलंय, लक्षात घ्या. पाणी किती मोठं असेल विचार करा. पूर्ण मी हायवेला आहे जरा कमी, आता पाठीमागं हायवे इथे बघू शकता तुम्ही. एवढं पाणी जोरात आलेलं आहे, लक्षात ठेवा. अवघड झाला विषय टोटली बघा, खरंच अवघड आहे. आता आपण भेटूयात नदीवर डायरेक्टली. नदीचा पूर बघा, नदीचा
तावड्याचं जर पाणी बघायसाठी भली मोठी गर्दी आणि लेडीज वगैरे जात होत्या. जाता जाता आम्ही बघितलं तर हे बघा पाणी, बाप रे बाप, हे पाणी जर असं असेल तर विचार करा, इथून नदी एवढ्या लांब आहे, तुम्ही सांगू शकता.
हा मेन रोड आहे.
हे बघा इथून ते इथूपर्यंत जवळजवळ किती पाणी, एक फूट जर पाणी वाढलं तर रोड हा बंद होणार म्हणजे होणार, अशा पद्धतीची स्थिती तयार झालेली आहे कोल्हापूरमध्ये.
पाणी बघा, हे पाणी बघा कुठे आहे. ही नदी, ही नदी नाही, नदी लांब आहे खूप, नदी खूप लांब आहे इथून, लक्षात ठेवा.
विशेषतः म्हणजे आपल्या जे काही वरुण राजा आहे त्यांना आमच्याकडे बघितलं असं मला वाटतं, कारण की आज दिवसभरात पूर्णपणे पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की ही पूरस्थिती मागे जाईल असं मला वाटतं.
ते पाणी कुठं आले
पण राधानगरीतून जे काही विसर्ग चालू आहे त्या राधानगरीच्या धरणातून जवळजवळ पाच ते सहा दरवाजे, पाच दरवाजे सध्या ओपन आहेत, एक दरवाजा बंद आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खाली असणारे कर्नाटक राज्याने अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केल्यामुळे सांगली आणि कोल्हापूरची जी परिस्थिती होती ती कुठेतरी दिलासादायक झालेली दिसून आलेली आहे. हे पाणी तुम्ही बघू शकताय, या अशा पद्धतीने पाऊस आहे, काहीच पाणी दोन्ही साईडनं पूर्णपणे भरलेलं आहे. मध्ये फक्त थोडासा एक फूट पाणी जर वाढलं तर हा रोड सुद्धा बंद होऊ शकतो.
तासाभरात काय पण घडू शकतं इथे.
दोन हजार एकोणीसला पण हीच परिस्थिती झालेली होती, दोन हजार एकवीसला पण झालेली होती, तरी सुद्धा जे काही प्रशासन आहे प्रशासनानं कोणत्याही पद्धतीने दखल घेतलेली नाहीये. ज्यांच्यावरती हे करायला पाहिजे तर त्यांच्यावरती काहीही कोणत्याही पद्धतीनं आजपर्यंत शिक्षा किंवा त्यांना काहीही केलेलं नाही. त्यामुळं जे काही समाजातील जे माणसांची जे काही हे चालू आहे, नदीच्या भागामध्ये अतिक्रमण चालू आहे, त्यामुळं ही परिस्थिती तयार झालेली एवढं लक्षात ठेवायचं. वरुण राजाचं काम आहे तो पडायचा तेवढा पडणारच आहे, पण त्याला जर हरवायला आपण चाललो तर एक दिवस तो सुद्धा आपल्याला हरवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं कर्नाटक राज्यानं जे अलमट्टी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू केलाय त्यामुळं आजची ही परिस्थिती कुठेतरी दिलासादायक झालेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
पुढे तुम्ही बघू शकताय तावडे हॉटेलच्या भागामध्ये हे पाण्याचं प्रमाण हे समुद्र झाल्यासारखं वाटतं आणि समोर तुम्हाला बेट दिसल्यासारखं दिसून येतं, पण ते बेट नाहीये, रेग्युलर झाडे आहेत आणि पूर्णपणे कोल्हापूर जिल्ह्याला, कोल्हापूर सिटीला चारी बाजूनं पाण्याचा विळखा झालेला आहे. पुढे आम्ही गेलो डायरेक्टली, ही आहे कमान तावडे हॉटेलची आणि तुम्ही बघू शकताय वीट भट्टी सुद्धा पूर्णपणे बुडलेली आहेत. इथे जे कामगार आहेत, कारागीर आहेत, त्यांच्या सुद्धा घरं जे आहेत बघा, झोपडीवाजा जे घर आहे ती सुद्धा या पाण्यामध्ये पूर्णपणे बघा पूर्णपणे बुडून गेलेले आहेत. लक्षात ठेवायचं, ही लोक रस्त्यावर आलेली दिसून येतं. त्याच पद्धतीनं डाव्या साईडला वळून आपण ज्यावेळी ह्याच्याकडे जातोय, पंचगंगा पुलाकडे जातोय, तर पंचगंगा पुलाकडे जाऊन तुम्ही नदीची परिस्थिती पाहू शकताय.
हे इथंच घ्या.
पुढे कंटिन्यू खूप मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रवाह आहे. तिन्ही बाजूला नदीला पाणी बाहेर पडत आहे. नदीला पाणी बाहेर पडत असल्यामुळं जवळजवळ गांधीनगरच्या डाव्या साईडची जी पूर्ण दुकान साईड आहे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी घुसलेलं आहे, लक्षात ठेवायचं. हे बघू शकताय पाण्याची परिस्थिती आता आताच्या पद्धतीला किंवा आजची परिस्थिती ही दिनांक सत्तावीस जुलैची ही परिस्थिती मी तुम्हाला दाखवत आहे. नशिबानं आपल्याकडं आज दिवसभरात कोणत्याही पद्धतीने पाऊस झालेला नाहीये एवढ्या प्रमाणात, म्हणून ही परिस्थिती कुठेतरी कमी झालेली दिसून येतं. तुम्ही जर बघायला गेलं तर हा आहे एन एच फोर हायवे जो पुणे आणि मुंबईला जोडतो आणि याच्यामध्ये फक्त आणि फक्त चार फूट जर पाणी वाढलं तर इकडे पूर्णपणे कोल्हापूर मध्ये आतमध्ये पाणी पूर्णपणे शिरणार. त्याच पद्धतीनं एन एच फोर जो हायवे आहे तो टोटली हा जो हायवे आहे तुम्ही बघू शकताय, हा हायवे पूर्णपणे बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मग जर ह्या दोन दिवसात जर पाणी असं पडायला लागलं किंवा पाऊस जर असा पडून पाणी जर वाढायला लागलं तर कदाचित हे रोड सुद्धा बंद होणार याची शक्यता दाट आहे, लक्षात ठेवायचं.
किती चार पाच फूट आहे अजून.
त्यामुळं हे जे हायवे आहे त्या हायवेच्या खाली तुम्ही बघू शकताय कधी कशा पद्धतीने पाण्याचा प्रवाह आहे बघू शकताय तुम्ही. एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी पुढे कंटिन्यू जात आहे. आणि गोष्ट ही झाली कोल्हापूरची परिस्थिती. जर खाली त्याच्या सांगली आहे, सांगलीला सुद्धा ह्याच्यापेक्षा वाईट अवस्था तुम्ही जर बघितला तर गेल्या वर्षीचा जो गेल्या वेळी जो पूर आलेला होता त्यावेळी सांगलीला कोल्हापूरपेक्षा सुद्धा जास्त हे जे हानी झालेली होती, जीवित आणि वित्त हानी, या सगळ्याच पद्धतीनं सगळ्यांच्या सगळ्यांचं जे काही वाटोळं झालेलं होतं आणि ह्याला जबाबदार असेल तर प्रशासन, कारण की त्यांच्या हातामध्ये सत्ता आणि सगळं असतं, पण ते कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी आपले नियम रूल्स रेग्युलेशन वापरत नसलेले दिसून येतात. सो याच्यामुळं जे सावकार लोक आहेत त्यांना कोणत्याही पद्धतीनं त्रास होत नाही, पण जे गरीब लोक आहेत बिचारे, ज्याच्यावरती हातावरची पोटं आहेत, ती बिचारी ह्याच्यामध्ये उपाशी मरतात आणि खायला प्यायला काहीच नसतं, पूर्णपणे बाहेर असतात. दोन चार दिवस त्यांना मदत करतात, पण त्यानंतर ते तिथून उभा राहूपर्यंत त्यांना ज्यावेळी पूर संपेल, पाऊस संपेल, त्यांना उभा राहूपर्यंत ह्या गरिबीतून एक ते दीड महिना पिरियड लागतो, तोपर्यंत त्यांचं हालच हाल असतं. तुम्ही मागं सुद्धा बघू शकताय माझ्या पूर्णपणे पाऊस आहे. पूर्णपणे पाऊस असल्यामुळे त्याच्या पाठीमागं पाण्याची लेवल तुम्ही जर बघू शकताय, तीन ते चार फूट जर पाणी वाढलं रे वाढलं तर कदाचित कोल्हापूरचा एन एच फोर हायवे हा स्टॉप होणार आहे.
उद्या परवा दोन दिवसामध्ये अठ्ठावीस एकोणतीस पासून किंवा मुंबईची पोलीस भरती सुद्धा चालू आहे, महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती जोरात चालू आहे. आणि ही मुलं जर इथून नाही गेली तर मग ह्या मुलांना ह्या वर्दीपासून वंचित राहावं लागणार आहे, हे मात्र नक्की. मी आता बरोबर एन एच फोर हायवेच्या मध्ये उभा आहे. दोन्ही साईडने तुम्हाला नदीचा व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा आहे बेंगलोर मार्गे जाणारे रोड आणि हा आहे बेंगलोरच्या पलीकडच्या बाजूला जाणाऱ्या हायवेच्या पलीकडची नदी. आणि हे आहे नदीचं जे पाणी आहे ते पूर्ण गांधीनगरच्या डाव्या साईडच्या दुकानांमध्ये घुसलेलं दिसून येतं. हा आहे बरोबर जवळजवळ ही आहे राईट साईड आणि राईट साईडला तुम्ही बघू शकताय पूर्ण समुद्राचं रूप हे झालेलं आहे. बघा पाणी, जबरदस्त पाण्याचा प्रवाह आहे. नशीब आमचं आज पाऊस पडलेला नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी जे काही उद्यापासून ज्या चाचण्या आहेत मुलांच्या त्यांना कुठेतरी वरुण देवानं आमच्या कोल्हापूरच्या आई अंबाबाई महालक्ष्मीनं आमच्या मुलांना साथ दिली आणि हा जो पूर आहे आणि हा पुराचा त्रास जो होणार होता त्या महापुराचा त्रासापासून आमच्या कोल्हापूरला दोन दिवसांसाठी का असेना पण शंभर टक्के आम्हाला वाचवलेला आहे. तिचा कायमच आमचा हात आमच्या पाठीशी असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर पाण्याचा प्रवाह जर बघितला तर असं वाटतं की इथं समुद्राचंच रूप झालेलं आहे. ज्या ठिकाणी दोन हजार एकवीस आणि दोन हजार एकोणीसला पूर आला होता आणि इथंच पाणी वाढलेलं होतं तो भाग कोल्हापूरचा हा आहे पुणे बेंगलोर बेंगलोरकडे जाणारा रोड. आणि इथं बघू शकता तुम्ही पाण्याचा लेवल, ऊस पूर्णपणे बुडून गेलेला आहे, पूर्णपणे ऊसाचं जे शेती आहे ते बुडून गेलेले आहेत. आणि इथंच रोड मागच्या वेळी मागच्या पुरामध्ये इथंच रोड हा बंद झालेला होता. किंबहुना आठ दहा बारा दिवस जवळजवळ वाहनांच्या रांगा जवळजवळ वीस वीस किलोमीटर वाहनांच्या रांगा दोन्ही बाजूला लागलेल्या होत्या. कारण जोपर्यंत पूर उसरत नाही ओसरत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं याच्यामध्ये वाहन चालू किंवा रोड चालू झालेला नव्हता आणि त्यावेळी सुद्धा माणसाचं खूप मोठ्या प्रमाणात हाल झालेलं होतं. हा झाला पूरस्थितीचा प्रभाव, तुम्ही बघू शकताय हा. त्यानंतर आमच्या गावाकडे जाताना हे बघा आमच्या कोल्हापुरातले खड्डे, बाप रे बाप, पूर्ण हाडं आणि हाडं विस्कळीत करून टाकलेत आमच्या राजकारण्यांनी, किंबहुना महाराष्ट्रातील राजकारण्यांनी. आणि हा उचगावचा हायवे इथं कायमस्वरूपी पॅक असतो, कायमस्वरूपी पॅक. किती काय पण करा, चुकीचे रोड बनवलेले आहेत, चुकीचे रस्ते बनवलेले आहेत, कायम रोड केला की खडी वाहून जाते आणि हा आपला शेवट. तर कोल्हापूरचा महापूर तुम्हाला आवडला असेल व्लॉग तर शंभर टक्के या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त एकच लक्षात ठेवा, निसर्गावरती आपण मात करायला चाललोय, पण एक लक्षात ठेवा, त्याच्या ज्यावेळी हातोडा पडेल त्यावेळी शंभर टक्के आपली मात असेल आणि आपल्यावरतीच तो मात करेल, एवढं लक्षात ठेवायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.